वजन कमी करण्यासाठी नेमकी कोणती डाएट करावी ह्याबद्दल बऱ्याच जणींचे प्रश्न चालू आहे. कमी खाणं म्हणजे वजन कमी करणं हे अजिबात नाही आहे. तुम्ही जर कमी खाल्लं तर तुम्हाला अशक्तपणा येईल, तुमची पायदुखी चालू होईल, तुमच्या डोळ्याखाली डार्क सर्कल जे आहेत ते वाढायला लागतात. जर तुम्हाला खरोखर वजन कमी करायचं असेल तर योग्य तो आहार घेऊनच वजन कमी करा. आता योग्य आहार म्हणजे काय असतो ते मी तुम्हाला सांगते. सर्वात प्रथम साखर बंद करणं अतिशय जास्त गरजेचं आहे. ठीक आहे, तुम्हाला चहाची सवय असेल तर तुम्ही थोडासा चहा घेऊ शकतात. जर तुम्ही एवढा कप भरून चहा घेत असाल तर थोडे थोडे थोडी थोडी कमी करायला सुरुवात करू शकत आहात तुम्ही. बंदच करणं हा ऑप्शन नाही आहे. ऑप्शन आहे की तुम्ही चहा जो घेत आहात तो थोडा कमी क्वांटिटी करा. ठीक आहे, तुम्ही जर का नाश्ता करत नसाल तर तुमचं वजन कधीच कमी नाही होणार, हे मी इथे सगळ्यांना लिहून देते. आता मी तुम्हाला ते एक्सप्लेन करते कसं. बघा, नाश्ता करणं म्हणजे काय, तर तुम्ही जर नाश्ता करत आहात तर ही गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही तुमच्या जेवणाला पार्टिशन्समध्ये विभागत आहात. ठीक आहे, असं असते की जे नाश्ता करत नाही ना ते लोक मला खूप बोलत असतात की मॅम मी जर नाश्ता केला ना तर मला जेवणच जात नाही, म्हणूनच नाश्ता करायचा असतो. नाश्ता केल्याने काय होते, तुम्ही दोन पार्टमध्ये खातात आणि जेव्हा दोन पार्टमध्ये अंतर राहतं ना तेव्हा तुमचं वजन कमी व्हायला सुरुवात होते. काय होतं, तुम्ही नाश्ता केल्यानंतर तुमचं जेवण थोडं कमी जाते. बरेच लोक नाश्ता नाही करत आणि एकदम झपाट्याने 12 वाजता जेवणावर तुटून पडतात आणि मग ते एकाच वेळेस खूप खाल्ल्यामुळे तुमचं काय होते माहिती आहे, वजन जे आहे ते वाढते. स्पेशली याच्यामुळे पोट खूप जास्त वाढतं, म्हणून नाश्ता करायचा. नाश्ता कसा असावा मी अगदी छान तुम्हाला सांगू शकते. बघा, तुम्ही नाश्त्यामध्ये फळं घेऊ शकताय, पपई खाऊ शकताय, तुम्ही पेरू खाऊ शकताय, तुम्ही नाश्त्यामध्ये उपमा खाऊ शकताय, मुगाच्या डाळ्याचा चिला खाऊ शकताय, म्हणजे ज्याला मुगाच्या डाळीचा डोसा म्हटलं जातं ते खाऊ शकताय, ते सुद्धा एक खूप चांगला नाश्ता आहे. तुम्ही पराठा आणि दही खाऊ शकताय. ह्या गोष्टीमध्ये एक गोष्ट बघा तुम्ही की जर का तुम्ही ह्या गोष्टींचा विचार केला की नाश्ता करताना नेमकं आपण रेग्युलरली नाश्ता केला तर काय होतं, तुम्ही हे खाल्ल्यावर तुम्हाला थोडं जेवण कमी जाईल आणि ऑटोमॅटिकली तुम्हाला जेवण जर कमी गेलं आहे तर तुमच्या वजनावर त्याचा असर चांगला पडेल. म्हणून नाश्ता करायला शिका. त्यानंतर येतं तुमचं जेवणाचा वेळ. जेवणामध्ये अगदी छान सांगते मी तुम्हाला, पोटभर जेवण करा. फक्त आता जेवणाचे पॅटर्न बदलवायचे आहेत. आपल्याला बटाटा थोडा कमी करायचा आहे जेवणामध्ये, तेलाचं प्रमाण भाज्यांमध्ये थोडं कमी करायचं आहे. पोळी जर खात असो तर आपल्याला पोळीच्या ऐवजी फुलका किंवा भाकर खायची असते. तेल लावलेली पोळी खाण्यापेक्षा फुलका किंवा तुम्ही भाकर खाऊ शकताय. ज्वारीची भाकर, बाजरीची भाकर, नागलीची भाकर, मक्याची भाकर, ह्या भाकरी तुम्ही तुमच्या आहारामध्ये समाविष्ट करू शकताय. डाळ तुमच्या जेवणात रोज असायला हवी. आज मुगाचं वरण खा, तो उद्या तुरीचं वरण खा, असं तुम्ही करू शकताय. उसळी खाण्याचं प्रमाण वाढवा. उसळी खाणं हे एक चांगला प्रोटीन सोर्स आहे आणि प्रोटीन्स तुम्ही खाल्ले तर तुमचे केस, चेहरा छान होतो आणि ऑटोमॅटिकली तुमचं वजन कमी होते. काय असते, उसळ खाल्ल्यामुळे ना दिवसभराची भूक कंट्रोल होते आणि पोट भरलेलं चांगलं राहते आणि पोट भरलेलं राहिलं तर तुम्हाला स्वतःला दिसतं की भूक कमी लागली, ऑटोमॅटिकली तुमचं वजन कमी होते. संध्याकाळचा नाश्ता हे सॉरी संध्याकाळचं जेवण वजन कमी करण्यासाठी कसं असावं हे मी तुम्हाला लगेच पुढच्या सेशनमध्ये उद्या सांगणार आहे. त्यासाठी माझ्या ह्या पेजला नक्की फॉलो करा आणि रोज दुपारी 3 वाजता फ्री लाईव्ह सेशन असतात. आजच्या फ्री लाईव्ह सेशनचा विषय आहे, तुम्हाला तुमच्या लहान मुलांचं वजन हेल्दी बनवायचं आहे, त्यांची तब्येत हेल्दी बनवायची असेल आणि त्यांना निरोगी बनवायचं असेल तर त्यांचा आहार कसा असावा. सेशन अटेंड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला जॉईन करा. आणि हो, मी अबॅकसचे क्लासेस लहान मुलांसाठी घेऊन आलेली आहे. फक्त 999 रुपयांमध्ये 3 महिन्यांचा सर्टिफाईड कोर्स असणार आहे आणि 2 बुक अबॅकस कॅल्सी फ्री मिळणार आहे. तुम्हाला पण तुमच्या मुलांना अबॅकसचा क्लास लावायचा असेल तर मला 7755925370 ह्या नंबरला कॉल किंवा मेसेज करा. Thank you.